श्री स्वामी समर्थ. आज केंद्रामध्ये अंबा माताला 64 भाज्यांचा भोग लावण्यासाठी आम्ही केंद्रामध्ये आलो. दुर्गा सप्तशती पाठ झाल्यानंतर, 7 दिवसांचं पारायण पूर्ण झाल्यानंतर आम्ही आज केंद्रामध्ये जमा झालो, सर्व महिला, ताई आणि दादा. तर अशा प्रकारे आमची स्वामी सेवा सुरू आहे आणि तुम्ही बघू शकता, मी आज पूर्ण आरत्या तुम्हाला ऐकून दाखवणार, म्हणजेच चालू असताना व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार. तो हे बघा, आम्ही आरतीला सर्व महिला तयार झालो आणि भोग आणि नैवेद्य आपण स्वामीला आणि आतमध्ये जो आमचा दत्त मंदिर आहे त्यांना भोग दाखवलेला आहे, म्हणजेच नैवेद्य दाखवलेला आहे. तर बघा, आता स्वामी नैवेद्य दाखवल्यावर आरतींना सुरुवात होतो आणि आरतींना सुरुवात असताना मी पूर्ण आरत्यांचा व्हिडिओ काढलेला आहे. तर चला मग या सुरू करूया आपण.
पाहू उकलुनी मनीचे हित गुज सारे वदकवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वदकवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. रंगातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. उकलुनी मनीचे हित गुज सारे अजान हात बल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदक बना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
स्वामी बडपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्यावधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरणा तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारंभ घडवी ही माय. आज्ञे विन काळही नाही त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पडू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कडू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त.
आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती ज्ञानाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, ना सोडती जया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
अशा प्रकारे नैवेद्य लावल्यानंतर आम्ही सर्व भाज्या एकत्र केल्या आणि त्यांचा जो नैवेद्य लावलेला ताटांमधला त्यांचा आम्ही पूर्ण एकत्र करून असा थोडा थोडा प्रसाद म्हणून सगळ्यांच्या ताटामध्ये दिला. त्यानंतर पूर्ण भाज्या एकत्र केल्यानंतर तो जो पुरणाचा नैवेद्य होता, भजी होते, त्यामध्ये सर्व हे एकत्र वाट्यामध्ये जमा केलं. ते करून सर्व तयार करून आम्ही पत्रावळीवर एक एक देण्याचं ठरवले, जेणेकरून सर्वांना तो नैवेद्याचा प्रसादाचा आस्वाद घेता येईल. हे बघा, इथे आम्ही सगळ्यांनी आपापल्या घरातून भाजी, वरण, भात, पोळी, चपाती सर्व तयार करून आणलं. आता बघा, ही आहे आमची पंगत जेवणाची. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांना नैवेद्य दिला आणि या नैवेद्याचा आणि या पारायणाचा असा लाभ घेतला.
तर अशा प्रकारे आमचा हा छोटासा स्वामी सेवेचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला तो नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आपले स्वामी महाराज विराजमान आहे आणि आम्ही हे इथे व्यवस्थित जेवण करून सर्व काम संपूर्ण चांगलं केल्यानंतर मी माझा व्हिडिओ स्वामीसमोर काढणार नाही असं होणारच नाही. मी तर तो नक्कीच काढते. केंद्रामध्ये गेला तर स्वामी समर्थाच्या मठात माझा स्वामी समोरचा समोर असलेला फोटो समोर असलेला व्हिडिओ हा नक्कीच निघतो. तर बघा, ह्या छोटासा ब्लॉग इथे मी फोटो काढण्याचा पण प्रयत्न केला. हे बघा. तर चला, भेटूया नंतर ब्लॉग दुसऱ्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.